नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता शनिवारी आहे धनत्रयोदशी. धनत्रयोदशी असल्यामुळे आता दिवाळी चालू होणारच आहे लवकरच. दिवाळीचा हा जो उत्सव आहे तर सगळीकडे खूप मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. तर आता दिवाळीचा झगमगाट, पणतीचा प्रकाश, फटाक्यांची आतिषबाजी, सगळीकडे आनंदाची उधळण, असा हा जो दिवाळी सण. तर आता हा जो दिवाळी सण आहे तर हा 5 किंवा 6 दिवसाचा उत्साह मानला जातो. कारण की ज्या दिवशी वसुबारस असते, वसुबारसपासून हा दिवस साजरा होतो, तर भाऊबीजपर्यंत हा दिवस मग साजरा केला जात असतो दिवाळीचा उत्सव म्हणून. आता आपल्याकडे धनत्रयोदशीला सोनं खरेदी करण्याला अत्यंत महत्त्व दिलं जातं. पण आता सोनं खरेदी करणं प्रत्येकाला शक्य होत नाही, कारण की सोन्याचे जे भाव आहेत तर गगनाला भिडलेले आहेत, हे तर सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे मग आपल्याला सोनं खरेदी करणं शक्य होत नसेल तरीही हरकत नाही. तर या फोटोमध्ये जे फूल दिसत आहे तर हे फूल आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. हे फूल गोकर्णीचं फूल आहे. तर हे फूल घरी आणल्यानंतर आपल्या घरातील दारिद्र्य दूर व्हावे, आपल्या घरातील गरिबी संपावी म्हणून मग आता हे फूल माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. म्हणून आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी जर सोनं खरेदी करणं शक्य होत नाही म्हणून सोन्यापेक्षाही मौल्यवान जास्त महत्त्व ह्या फुलाला दिले जाते, कारण की माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असणारी ही वस्तू आहे. म्हणून ही वस्तू म्हणजेच की हे फूल आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. तर हे फूल घरी आणल्यानंतर त्या प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही पैशाच्या अडचणी ह्या निर्माण होतच असतात. इतर कोणत्या ना कोणत्या अडचणी ह्या प्रत्येकाच्या घरी असतात. म्हणून आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी हे फूल घरी आणायचं आहे. ह्या फुलाचा आपल्याला कसा उपाय करायचा आहे आणि हा उपाय कोण करू शकतं, कसा करायचा आहे याबद्दलची सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. दीपावलीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आता धनत्रयोदशीच्या दिवशी यमदीपदान लावण्याची परंपरा सगळीकडे आहे. तर हा जो दिवा आहे संध्याकाळी 5 नंतर रात्री 8 वाजेपर्यंत लावला जातो. तर आता ही यमदीपदान करण्याची पद्धत ही सगळीकडे वेगळ्या म्हणजे प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी पद्धत आहे. त्यामुळे तुमच्या इकडे ज्या पद्धतीने यमदीपदान केले जाते त्या पद्धतीने तुम्ही मग यमदीपदान करू शकता. तर आता धनत्रयोदशीच्या दिवशी कुबेरासह लक्ष्मीची पूजा केली जाते. त्याचबरोबर आपल्या घरातील काही वस्तू ज्या आहेत तर त्या खरेदी करण्याला अत्यंत महत्त्व दिले जाते. त्यामध्ये मग सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे सोने आणि चांदी खरेदी करणे, कारण की आपण धनत्रयोदशीच्या दिवशी जर ह्या महत्त्वाच्या वस्तू घेतल्या तर त्या वस्तू कधीच विकल्या जाणार नाहीत, म्हणून ह्या वस्तू खरेदी करण्याला अत्यंत महत्त्व दिले जाते. आता आपल्याला जर सोनं चांदी खरेदी करणं शक्य होत नसेल तर त्यावेळेस मग आपण गणेश मूर्ती खरेदी करू शकता तुम्ही देवघरामधील, किंवा मग माता लक्ष्मीची मूर्ती तुम्ही खरेदी करू शकता, कारण की हा अत्यंत शुभ दिवस मानला जातो. माता लक्ष्मीला ज्या वस्तू प्रिय आहेत त्या वस्तू जरी तुम्ही घरी आणल्या तर माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. तर या दिवशी इतर पण गोष्टी खरेदी करत असतात, त्यामध्ये धने खरेदी करत असतात, मीठ पण माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असतं म्हणून मीठ पण खरेदी केलं जातं, हळद खरेदी केली जाते, घरामध्ये ज्या इतर काही वस्तू आहेत त्या वस्तू खरेदी केल्या जातात. त्यामध्ये झाडू हे सगळ्यात महत्त्वाची वस्तू आहे. आपण वर्षभर झाडू खरेदी करत नाहीत, पण धनत्रयोदशीच्या दिवशी झाडू हा आवर्जून खरेदी करायचा आहे. साक्षात माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते असे म्हटले जाते, म्हणून ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या आवर्जून घरी आणायच्या आहेत. आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कवड्या. कवड्या तर हे सगळ्यांना माहितीच आहे. जर तुम्हाला कवड्या कुठे उपलब्ध होत नसतील तर जिथे पूजेचं वगैरे साहित्य असतं तिथे तुम्हाला कवड्या सहज उपलब्ध होतील. म्हणून ह्या वस्तूंना अत्यंत महत्त्व दिलं जातं या वस्तू खरेदी करण्याला. कारण की ज्यावेळेस काय होतं की धनत्रयोदशीला यमदीपदान आपण करतच असतो, पण शास्त्रामध्ये सांगितले जाते की समुद्रमंथनाच्या वेळी कार्तिक महिन्याच्या कृष्ण पंधरवाड्याच्या 13व्या दिवशी भगवान धन्वंतरी अमृताच्या भांड्यासह प्रकट झाले. त्यांना मग भगवान विष्णूंचा अवतार मानले जातात. म्हणून धन्वंतरीने जगाला औषधांनी आयुर्वेदाचे ज्ञान दिले. म्हणूनच मग हा जो दिवस आहे तर धनतेरस म्हणून साजरा केला जातो. धनतेरस म्हणतात, धनत्रयोदशी असे म्हटले जाते. तर मग असे मानले जाते की या दिवशी जर आपण नवीन वस्तू जर खरेदी केल्या तर देवी लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांचे आशीर्वाद आपल्याला मिळत असतात आणि आपल्या घरामध्ये कायम वास करत असतात, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये समृद्धी, सौभाग्य आणि आनंद हे प्राप्त होत असतो. म्हणून मग ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या वस्तू खरेदी करण्याला अत्यंत महत्त्व दिलं जातं. म्हणून मग हे जे फुलं आहे तर हे फुलं आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. आता धनत्रयोदशीची पूजा करण्याचा जो मुहूर्त आहे तर आता शनिवारी दुपारी तुम्ही म्हणजे कधी चालू होणार आहे, 12 वाजून 18 मिनिटांनी सुरू होणार आहे मुहूर्त, म्हणजेच की धनत्रयोदशीचा संपूर्ण. तर दुसऱ्या दिवशी दुपारी 1 वाजून 51 मिनिटांपर्यंत हा जो धनत्रयोदशीचा मुहूर्त आहे तर तो राहणार आहे. तर मग आपण धनत्रयोदशीची पूजा नेमकं कोणत्या वेळामध्ये करायची आहे, तर प्रदोष काळामध्ये धनत्रयोदशीची पूजा करायची आहे आणि मग शनिवारी धनत्रयोदशी साजरी आपल्याला करायचा आहे. तर आता त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, आता हे जे गोकर्णीचं फूल आहे तर ते फूल आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. आता जर सोनं आपल्याला खरेदी करणं शक्य होत नाही म्हणून हे फूल आणायचं आहे. आता हा उपाय तुम्ही फुलाचा दिवसभरातून तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. आता जरी तुमच्या घरी धनत्रयोदशीची पूजा केली नसेल तरी पण तुम्ही हा उपाय करू शकता. जरी पूजा केली असेल तर मग केला तरी हरकत नाही. तर पूजा केली असेल तर पूजेच्या ठिकाणीच हा उपाय आपल्याला करायचा आहे.
तर जर नसेल केली देवघरापुढे, देवघरामध्ये तुम्ही हा उपाय करायचा आहे. हे फूल जे आहे तर निळ्या रंगाचं आणायचं आहे आपल्याला आणि या फुलांनी साक्षात भगवान विष्णू, माता लक्ष्मीची पूजा केली जाते. तर या फुलाचा उपाय केल्यामुळे आपल्या घराची प्रगती होते. देवी महादेव यांच्या पूजेमध्ये हे जे फूल आहे तर हे फूल वापरले जात असते, हे तर सगळ्यांना माहितीच आहे. त्यासाठी आपल्याला ही फुलं किती आणायची आहेत तर ही 5 फुलं आपल्याला आणायची आहेत. आणि त्या अगोदर आपल्याला पूजेमध्ये करणार असेल तर एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे किंवा देवघरात जरी उपाय करणार असेल तरी पण एक आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. 2 विड्याची पानं घ्यायची आहेत आपल्याला आणि ती जी पानं आहे तर आपल्या जिथे देवीचा फोटो आहे किंवा मूर्ती आहे तर देवीच्या फोटो पुढं आपल्याला ही जी 2 पानं आहेत तर ठेवायची आहे आणि त्या फुलांची आपल्याला पूजा करायची आहे. धूपदीप हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि महालक्ष्मी अष्टक आपल्याला म्हणायचं आहे. आता जर तुम्हाला महालक्ष्मी अष्टक म्हणता येत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून श्रवण करू शकता. त्यावेळेस मग माता लक्ष्मी पुढे हात जोडून नमस्कार करून तुम्ही श्रवण करायचं आहे. त्यानंतर प्रार्थना करायचं आहे तुमच्या घराची प्रगती होण्यासाठी. आणि नंतर मग थोडा वेळ आपल्याला ती जी फुले आहेत तर तिथेच ठेवायची आहे माता लक्ष्मी पुढे, जिथे आपण विड्याची पानं ठेवली आहे. आणि नंतर मग एक देवपूजेमधलं आपल्याला वस्त्र घ्यायचं आहे, त्यामध्ये ही जी फुले आहेत तर ही फुलांची आपल्याला पोटली बनवायची आहे. त्यामध्ये पोटली बनवत असताना 1 रुपयाचं नाणं मग आपल्याला त्यात ठेवायचं आहे आणि जिथे आपल्या घरातील धन आहे तिथे ही पोटली आपल्याला ठेवायची आहे. ही पोटली आपल्या धनाच्या ठिकाणी ठेवल्यामुळे काय होतं की आपल्या घरातील धनामध्ये वाढ होते. म्हणून हा उपाय आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशीच करायचा आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं की घरामध्ये जर हे झाड असेल किंवा नसेल तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. जर तुमच्या घरामध्ये हे गोकर्णीचं झाड घरी असेल तर मग त्यावेळेस काय करायचं आहे, जर घरी नसेल तुम्ही तर ते झाड आजच्या दिवशी म्हणा किंवा धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही ते झाड घरी आणून लावायचं आहे. आता घरामध्ये हे झाड लावल्यामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. माता लक्ष्मी घरात वास करत असते, म्हणून गोकर्णीच्या फुलाला अत्यंत महत्त्व दिलं जातं. या फुलाला अपरिजाता पण म्हटले जाते, कारण की भगवान कुबेर, माता लक्ष्मी या आपण जर हे फूल घरी आणले तर त्यांची कृपा आपल्यावरती कायम राहते आणि ते आपल्यावरती प्रसन्न होत असतात. म्हणून मग असा एक उपाय आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे, कारण की ही संधी आपल्याला पुन्हा वर्षभर नाही. तुमच्या घरातील दारिद्र्य नष्ट व्हावे असे वाटत असेल, घरातील गरिबी संपावी असे वाटत असेल तर या एक फुलाचा तुम्ही आवर्जून उपाय करा. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.